माझ्या सर्व कष्टकरी भावांनो आणि बहिणींनो, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं गेले दहा दिवस आम्ही जे काही शेतकरी, कष्टकरी, श्रमिक, मतदार जागृती अभियान सुरू केलेलं आहे. मला वाटतं आपल्या हातात आमचं पत्रक पडलेलं असेल, नक्कीच आपण ते वाचावं. काही नाही ते वाचलं असेल, काय भूमिका आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची ही त्याच्यातून आपल्याला थोडीशी समजेल. आता जाता जाता लहामटे गुरुजी भेटले खाली पोलीस स्टेशन जवळ, सांगितलं पाहिजे, जुने माणसं आहेत, गावाशेजारी गाव आहे, आदर्श माणूस, रोजचा सबन. काय म्हटले गुरुजी? भाऊ एवढ्या वेळेस लक्ष राहू दे, झालं असेल थोडं चुकलं असेल पण लक्ष राहू द्या. भूमिका काय आहे कम्युनिस्ट पक्षाची? कम्युनिस्ट पक्ष मागच्याही वेळेस विचाराबरोबर होता, महाविकास आघाडी सोबत होता, आणि याही वेळेस विचारासोबत महाविकास आघाडी सोबत आहे. कम्युनिस्ट पक्षाकडून कधीही कोणी अपेक्षा करू नये, आम्ही माणूस म्हणून कधी उभं राहत नाही. ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होतोय, मग तो कोणताही कष्टकरी असो, आदिवासी असो, बिगर आदिवासी असो, त्यासाठी सातत्याने कटिबद्ध असलेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे. एका बाजूला विचार केला, आजचा हा दहावा दिवस आहे आमचा प्रवासाचा. आमच्या सवंगडी इथे समोर बसलेले आहेत, घरदार सोडून दहा दिवस प्रवास करतायत. सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी प्रचारक बनलं पाहिजे. आपण जर म्हणत असलो मला गाडी नाही मिळाली, मला एखादं एखाद दिवस जेवायला नसेल मिळालं, भावांनो निकाल बदलले आपल्या बाजूने. आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे, हे जसं का आपल्या घरचं लग्न आहे, ज्यावेळेस आपल्या घरात लग्न निघतं आपण विचार करतो का कोण रुसलं कोण फुगलं, आणि ही तीच वेळ आहे. जसं मागच्या वेळेस आपण परिवर्तन केलं, याही वेळेस शंभर टक्के परिवर्तन आहे भावांनो. विकास पाहिला, काय केलंय? जा मीडियावाल्यांना विनंती आहे माझी, जा प्रत्येक आमच्या आदिवासी वाड्यांमध्ये, अहो नुसती खडीच निघाली, डांबर तर पडलाच नाही, डांबर लांबच राहिलाय. थोडा जो काही रस्त्यावर पडला होता काही भागामध्ये तोही निघून गेलाय. डांबर होता की कलर होता हे कळायला तयार नाही भावांनो. आज विकासावर आज त्यांना बोलता येत नाहीये आणि म्हणून गाड्या सजवल्यात, लाडकी बहीण घेऊन नाचायला निघाले. स्वागत आहे हो, लाडक्या बहिणीला कोणी विरोध केलाय? आम्ही म्हणतोय पंधराशे देताय, पंधराशे काहीच होत नाही, तीन हजार द्या, पण दुसऱ्या बाजूला जी काही वाढवलेली महागाई आहे ती पण आटोक्यात ठेवा, हे महत्वाचं आहे भावांनो.
खरं जे काही काम आहे ते पाहिलं आणि हे सगळं मीडिया समोर जातंय, रोजचे आमचे पोस्टर व्हायरल होत आहेत. आणि मग आता पायाखालची जमीन सरकल्यानंतर हे महाशय सांगतायत की काही झालं तरी आपल्याला आता माणसं गोळा करून न्यायचे. इथं आलेले बरेचसे माणसं पाचशे रुपये देऊन अकोल्याला नेण्यात आलेले आहेत. हे होणार आहे, परिवर्तन होणार आहे पुन्हा एकदा, सगळं आपल्या बाजूचं आहे. आणि म्हणून बाकीच्या वक्त्यांना बोलायचंय. एक दोनच मुद्दे माझ्या समोर आहेत की जे मला खटकतायत. पहिला आहे इको झोनचा, की आम्ही दादा धामणवनच्या सभेत पण मी मांडला होता आणि मला आजही भीती वाटते की जर माझ्या या संपूर्ण भागामध्ये eco city, eco sensitive zone जर लागू झाला तर काय भयानक परिस्थिती आमच्या समोर वाढवून ठेवलेली आहे. आणि त्याच्यासाठीच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं खरं तर मी ते कोतुळवासियांचं अभिनंदन करेल. आमच्याकडे फंडिंग नव्हतं पण कोतुळची बाजारपेठ इको झोनच्या माध्यमातून उद्ध्वस्त होणार आहे आणि म्हणून त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, पत्रक छापून दिले. हे पत्रक आम्ही ज्यावेळेस गावगाव वाटले त्यावेळेस सगळ्यांच्या डोक्याला मुंग्या आल्या. पण मध्यंतरीचा जो काही काळ होता, आपलंही सरकार होतं थोडे दिवस, नंतर यांनी पैसे वाटून ते सरकार घेतलं, पण पुढे भविष्य आपल्यासाठी खडतर आहे. काय मुद्दे आहेत, काय तरतुदी आहेत, एक दोन मोजक्या ज्या काही तरतुदी आहेत त्या आपल्या समोर मांडून पुढे जातो. कष्टकरी भावांनो, जो काही पर्यटनाच्या माध्यमातून आज बऱ्यापैकी आपल्या भागात रोजगार सुरू झालेला आहे, सेंडीचा पट्टा असेल, आमचा पाचनई कुमशेतचा पट्टा असेल, हे सगळं उद्ध्वस्त होणार आहे. इको सेन्सिटिव्ह झोन लागू झाला तर कोणत्याही सुधारणा करता येत नाही, सिमेंट वापरता येत नाही. शेतीच्या बाबतीत काय धोरण आहे, शेती जर करायची तर कोणताही रासायनिक खत त्या ठिकाणी वापरता येत नाही, किंबहुना जी काही फवारणी आहे ती करता येत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिथं जे काही जंगली जनावर आपल्या शेतात येतात, पिकं उद्ध्वस्त करतात, त्यांना हकलण्याची तरतूद सुद्धा भावानं त्या ठिकाणी नाहीये. कुठं राहणार आहे हा सगळा आदिवासी भाग? आणि म्हणून विनंती आहे, विचारावर मतदान झालं पाहिजे, माणसावर नाही, लाडक्या बहिणीवर नाही, सगळे त्या पद्धतीने कराल. शेवटी एवढंच म्हणेल, बाकी कार्यकर्त्यांना बोलायचा वेळ खूप झालेला आहे. आणि म्हणून असेलही कदाचित एखादा आपल्या जातीचा, असेलही कदाचित एखादा आपल्या रक्ताचा, असेलही कदाचित आपला शेजारी, पण तो जर आपल्या बाजूचा नसेल, संविधानाच्या बाजूचा नसेल, श्रमिकांच्या बाजूचा नसेल, तर अशा माणसाला मतदान करू नका, एवढी विनंती मी आपल्याला आज या ठिकाणी करतो. आणि म्हणून जे काही आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, Amit Bhangare, एक नंबरचं बटन आहे, तुतारी वाजवणारा माणूस, आपण नक्की ते कराल, आपल्या सगळ्या नातेवाईकांना सांगाल, भाऊबंधांना सांगाल, एवढीच विनंती करतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, सर्वांना क्रांतिकारी लाल सलाम.